राष्ट्रीय महामार्गालगत सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत केलेली अतिक्रमणं 7 दिवसाच्या आत हटवावीत असा इशारा भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाच्या वतीनं देण्यात आला आहे.
नॅशनल हायवेच्या अंतर्गत सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत येत असलेल्या राष्ट्रीय महामार्गालगत करण्यात आलेल्या अनधिकृत व्यवसाय, बांधकाम, टपऱ्या, हातगाड्या यांना सूचित करण्यात येतं की त्यांनी राष्ट्रीय हमरस्त्यावरील अतिक्रमण तात्काळ स्वतःहून काढून घ्यावीत, अन्यथा भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण सोलापूर यांच्या वतीनं ही अतिक्रमणं तात्काळ काढण्यात येतील. त्याचा खर्च संबंधितांकडून वसूल करण्यात येऊन अशा व्यावसायिकांवर, अतिक्रमणधारकांवर भारतीय दंडविधान संहितेनुसार पोलीस केस करण्यात येईल. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर विशेषतः बाळे केगाव परिसर, national highway 65, Solapur Akkalkot national highway 150E शहरालगतचा परिसर, सोलापूर तुळजापूर नॅशनल हायवे 52, सोलापूर सांगली नॅशनल हायवे क्रमांक 166, सोलापूर विजयपूर नॅशनल हायवे क्रमांक 52 या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीत अनधिकृत अतिक्रमण झाल्यानं मोठ्या प्रमाणावर अपघातांची संख्या वाढलेली आहे. ही अतिक्रमणं 7 दिवसांच्या आत स्वखर्चानं त्वरित काढून घेण्यात यावीत, अन्यथा भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण सोलापूर यांच्या वतीनं the Control of National Highways Act 2002 अन्वये निष्कासित करण्यात येईल आणि त्याचा खर्च आणि दंड संबंधित धारकाकडून वसूल करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.